नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या महिलांना वर्षाला मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर. बघा, लाभार्थी यादीत तुमचे नाव आहे का? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने कुटुंबांसाठी एक नवीन आणि महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून राज्यातील 56,16,000 महिलांना मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. या योजनेतून गरीब आणि मध्यम वर्गातील कुटुंबांना महत्त्वाचे आर्थिक वायले मिळणार आहे. मित्रांनो, योजनेची पात्रता काय असेल? या योजनेचा लाभ BPL below poverty line म्हणजे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबांना दिला जाणार आहे. ज्या कुटुंबाच्या प्रमुख महिला आहेत त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर या लाभार्थी महिला ही महाराष्ट्राच्या कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, मोफत गॅस सिलेंडरचा लाभ कोणाला मिळेल? या योजनेतून प्रत्येक लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात वर्षातून 3 वेळा गॅस सिलेंडरचे पैसे थेट जमा केले जाणार आहेत. म्हणजेच एका महिन्यात एका गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता लाभार्थी महिलांना कोणतेही अतिरिक्त दस्तावेज द्यावे लागणार नाही. बँक खाते असेल तरच तुम्हाला पुरेसे असणार आहे. मित्रांनो, योजनेचा दर्जा काय असेल? राज्य सरकारच्या या महत्त्वाच्या निर्णयामुळे महाराष्ट्रातील गरीब आणि मध्यम वर्गातील घरांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. कोरोना महामारीच्या काळातही सरकारने या महत्त्वाच्या आणि दर्जेदार योजनेच्या माध्यमातून नागरिकांना मदत करण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेची घोषणा केली आणि त्यांची अंमलबजावणी लवकरच सुरू झाली आहे. ही योजना म्हणजे प्रत्येक कुटुंबाच्या आर्थिक परिस्थिती आणि जीवनमानावर प्रभाव टाकणारी अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे. कारण मित्रांनो, कोरोनाच्या काळात पण कुटुंबांना मदत केली होती. कोरोना काळात अनेक कुटुंबे आर्थिक संकटाला सामोरे गेली होती. त्यामुळे या कुटुंबांना काही मदत देणे गरजेचे होते. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून राज्यातील 56,16,000 महिलांना प्रत्येक वर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. यामुळे या कुटुंबावर होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या खर्चावर मोठा ताण कमी होणार आहे. त्याचबरोबर या योजनेतून महिलांना आर्थिक सबलीकरणाचाही भर दिला जाणार आहे. मित्रांनो, तसे पर्यावरण संरक्षण आणि आरोग्य पण सुधारेल. वाढत्या ऊर्जा संकटामुळे या गॅस सिलेंडरचा वापर महत्त्वाचा ठरत आहे. दरम्यान दहशतवादाचा वाढता धोका, बंद इंधन कारणे, रस्तेही कमी झाल्याने कोळसा किंवा लाकूड याचा वापर वाढला आहे. त्यामुळे घराच्या आतील धुरामुळे निर्माण होणाऱ्या आरोग्य समस्या देखील वाढल्या आहेत. या योजनेमुळे कुटुंबातील महिला स्वच्छ इंधनाचा उपयोग करू शकतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.